Hi friends, how are you?
काय बापाचं का तुमचं ऐकणार ह्यांनी म्हणजे सासूचं कसं काय ऐकायला पाहिजे?
तर आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
हा.
तर ही आमची आहे दीप्ती. तर ती स्कूलमध्ये जाते. तर ती स्कूलमध्ये तिला काय शिकवतात? तर तिला मी विचारलं, दीप्ती, तू ABCD म्हणून दाखव. तर तिने मला काय सांगितलं, तर तिला ABCD येत नाही, तर तिने मला सॉन्ग म्हणून दाखवले. तर तुम्ही एकदा नक्की पहा आमच्या दीप्तीची कमाल. तिचे सॉन्ग बघा आणि डान्स पण पहा. हो ना दीप्ती? ओके. दीप्ती, तुला ABCD येते? म्हणून दाखव मला.
नाही येत.
नाही येत तुला? मग तुला काय येतं? कोणतं सॉन्ग येतं का तुला?
हा.
कोणतं येतं?
ठमक ठमक.
दुसरं कोणतं सॉन्ग येतं तुला?
झटपट पटापट.
हो.
हा.
आणि स्कूलमध्ये अभ्यास कोण करणार?
मी.
आणि मग तुला पोएम पण येत नाही, ABCD पण येत नाही, मग तुला सॉन्ग कसे येतात?
सांग.
हा.
ठमक ठमक सांग.
हो.
हा.
तुला स्कूलमध्ये हे शिकवतात?
हा.
कोणतं सॉन्ग शिकवतात?
ठमक ठमक.
आणि ABCD नाही शिकवत तुला?
नाही.
मग का फक्त सॉन्ग शिकवतात?
हाँ. उसमें के अंदर प्रसन्न के अंदर रखे के फटाफट झटपट फटाफट मध्ये पाठी.
पटापट लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएंगे झटपट पटापट, झटपट पटापट. और फिर ये आपको birthday party, function, new year, Deepavali, Dussehra, कभी भी निकालो, टूटेगा नहीं. बीवी को मारो, टूटेगा नहीं. आइटम को मारो, टूटेगा नहीं. रांगोळी वाया घालवायची नाही, सासूबाई आपल्यावर चिडते. आता ही तुम्हाला पाटापुढे ताटापुढे तेव्हा पुढे मागे पुढे सगळीकडे चोहीकडे काढत बसा रांगोळी. पाटापुढे ताटापुढे तेव्हा पुढे मागे पुढे सगळीकडे चोहीकडे काढत बसा रांगोळी. रिमोट पे मुझसे डर.
ਤੀਜੀ ਤੀਜੀ ਵਾਰ ਮੈਨੂੰ ਆਪ ਲੈਣ ਆ ਗਿਆ, ਆਪ ਲੈਣ ਆ ਗਿਆ, ਤੂੰ ਕੱਲਾ ਸੁਣਾ ਗਿਆ। ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਹੀਏ ਦੇ ਨਾਲ, ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਹੀਏ ਦੇ ਨਾਲ, ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ।
डान्स आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओ करा. बाय.